खरं तर आज मी साहेबांना धन्यवाद देते. ते आपल्या राज्याचे महसूल मंत्री, ज्यावेळी मी आमदार होते तेव्हा ते ऊर्जा मंत्री होते आणि माझ्या विधानसभेच्या कार्यकाळात दोन हजार चौदा ते एकोणावीसच्या काळात त्यांनी ऊर्जा मंत्री म्हणून खूप भरभरून दिलं. या कोपरगावमध्ये जी रखडलेली कामं होती तिथे मला त्यांनी अनमोल सहकार्य केलं. त्यामुळे निश्चित आपण त्यांची त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे. कोपरगाव शहरातल्या S S G M college जवळचं जे महापारेषणचं दोनशे वीस केव्हीएचं उपकेंद्र होतं ते काम मंजूर करून त्यांनी कार्यान्वित केलं, त्याबद्दल साहेबांचे आभार. कोपरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये खूप विजेचा प्रश्न होता आणि म्हणून कारखानदारांना पुरेशा दाबाने वीज पुरवठा होत नसल्यामुळे ते वारंवार तक्रारी यायच्या. तो संपूर्ण विषय समजून घेत त्यावेळी साहेबांनी सविस्तर विषय समजून घेतल्यानंतर नवीन पाच एम यू एचे रोहित्र बसवून कार्यान्वित केले. विजेचा कायमचा प्रश्न मार्गी लावल्यामुळे कारखानदारांना त्या उद्योगाला निश्चितच चालना मिळाली, त्याबद्दल नामदार साहेबांचे मी मनापासून आभार मानते. मतदारसंघात जवळजवळ चार ठिकाणं नवीन सबस्टेशनची त्यांनी मंजुरी दिली. तळेगाव मळे, काकडी, संवत्सर, शिंगवे आणि त्याचबरोबर चांदे कसारे आणि ब्राह्मणगाव कोकमठाणचे सुद्धा त्यांनी त्या का-, कार्यकाळात मंजुरी दिलेली आहे. कोपरगाव मतदारसंघातील शहरी ग्रामीण भागात एकशे पंच्याऐंशी ट्रान्सफॉर्मर, इतिहासात कधी एवढे ट्रान्सफॉर्मर आपल्या कोपरगावला आले नाही, एवढे ट्रान्सफॉर ट्रान्सफॉर्मर आपल्याला मंजूर करून साहेबांनी सहकार्य केलं होतं. आणि म्हणून सुरेगावचा सोलर प्लांट मंजूर करून तोही कार्यान्वित केला. मतदारसंघातील दोन हजार चार ते चौदा या काळातील सर्व प्रलंबित कामांना साहेबांनी खूप खूप भरीव मदत दिली आणि म्हणून त्याबद्दल खूप आभार मानते मी मनापासून सगळ्या मतदार बंधू भगिनींच्या वतीने. आपल्या या कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तर साहेबांनी सहकार्य केलं, पण आज नगरपालिकेतले प्रलंबित प्रश्न खूप मोठे आहे आणि ते विशेषतः आपली घरं आपल्या नावावर नाही. साहेबांकडे महसूल खातं आल्यापासून अतिशय दमदार कामगिरी, तातडीने तत्पर निर्णय आणि अतिशय मेहनती महसूल मंत्री आपल्याला मिळाले असल्यामुळं निश्चितच आपला, आपल्याला आपलं काम होईल याच्यावर माझा विश्वास आहे. आणि आपल्या महिला भगिनींना मी एकच सांगते, देवाभाऊंनी तर विश्वास दिलाय लाडक्या बहिणींना, कधी आपण कोणाचे लाडके होतो का हो? आपल्या नावावर कधी चार पैसे तरी कोणी विचार केला होता का? परंतु आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये आपल्या माता भगिनींचा विचार केला गेला आणि त्याचबरोबर पन्नास टक्के एस टी मध्ये आपल्याला तिकीट केलं गेलं. असे खूप महिलांसाठी चांगले निर्णय, अगदी महिला बचत गटांसाठी सुद्धा अतिशय चांगले निर्णय घेतले गेले. आणि माझ्या कार्यकाळाची सुरुवात राजकारणात नाही झालेली, मी समाजकारण गेल्या वीस पंचवीस वर्षापूर्वी महिला बचत गटाच्या कामाची सुरुवात केली आणि म्हणून महिलांचं आणि माझं एक वेगळं प्रेमाचं नातं आहे आणि कुठेतरी नात्यामध्ये काहीतरी व्हावं आणि आपला फायदा व्हावा म्हणून महिलांना भडकवलं जातंय. परंतु महिलांना मी तुम्हाला सांगते, ग्रामीण भागामध्ये गारमेंट क्लस्टर कुठेही नाही, पण आपल्या कोपरगावमध्ये आपण इथं औद्योगिक वसाहतीमध्ये गारमेंट क्लस्टर सुरू केलं आणि जवळजवळ अडीचशे तीनशे महिला तिथं काम करत आहे. आणि म्हणून रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामीण भागातलं पहिलं कॉल सेंटर की ज्यांची मुलं बारावीपर्यंत शिकू शकली, त्यांच्या हाताला काम नाही, त्यांच्यासाठी आपण ग्रामीण भागातलं पहिलं कॉल सेंटर सुरू केलं. हजार एक मुलं मुली तिथं आणि स्त्रिया महिला काम करत आहे. तर विवेक भाईंनी वेळोवेळी रोजगारासाठी काम केलं, रोजगार मेळावे घेतले की आपल्या भागातल्या तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे. आणि म्हणून कोल्हे परिवार पराभव झाला आणि म्हणून थांबला असा मुळीच नाही. जेव्हा पराभव झाला त्याच्यानंतर दुप्पट ताकदीने आमचा परिवार काम करत असतो. म्हणून आमचं माणुसकीचं नातं आहे.
सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन स्वर्गीय कोल्हे साहेबांचा जो आम्हाला आदर्श आहे त्या आदर्शावर आम्ही, विचारांच्यावर आम्ही काम करत आहोत. आणि म्हणून अचानक पंचवीस वर्षांनी उतरायचं आणि वाटेल तसे आरोप करायचे. मी जे शब्द बोलले नाही ते शब्द सुद्धा कोपरगाव शहरवासियांना भडकवण्यासाठी माझ्या तोंडी घालायचे आणि माझा एकेरी उल्लेख करायचा आणि बाईने असं असं केलं म्हणून काम केलं असा उल्लेख करणं ह्या वयात शोभा देत नाही. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना मी एकाच सांगते, हो आई असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. मी अहिल्याची लेक आहे, मी जिजाऊची लेक आहे आणि मी समर्थपणे काम करणारी आहे. आणि म्हणून मी अचानक राजकारणात नाही आले. समाजकारण हा माझा राजकारणाचा पाया आहे. माता भगिनींसाठी महिला सोबतीकरणाचं आणि महिला सक्षमीकरणाचं मी काम करत आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं काम मी त्या काळात स्वच्छ पाणी पुरवठा शहराला व्हावा म्हणून धरणातून पाईपलाईन जर मिळाली तर बरं होईल म्हणून देवाभाऊंनी मदत करायचं ठरवलं. यांना वाटलं स्वच्छ पाणी आलं तर काय, कायमच आमदारकी यांच्याकडे राहील म्हणून त्याच्यात अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. आणि आता चोराच्या उलट्या बोंबा चालल्या की कोल्हेताईंनीच अडथळे आणले. अहो मी माता भगिनीमधली एक आहे, महिलांना पाण्याचा प्रश्न किती गंभीर असतो याची मला जाणीव आहे. आणि माझं तेच एक स्वप्न होतं की महिलांचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा, परंतु त्याच्यात अडथळे आणले आणि रोज माझ्या विरुद्ध टीका टिप्पणी चालायची. अशा पद्धतीने मला उलट त्रास देण्याचा प्रयत्न केला. आजचे नगराध्यक्ष उमेदवार महिलांचे मेळावे घेतात, लोणचे करा, पापड करा, ब्लाऊज शिवा, परकर शिवा, मी मार्केटिंग करतो. आता इतक्या दिवस झोपले होते का? तेव्हा कोणी हात धरला? म्हणजे मोठ्या लोकांना फसवून झालं आणि आता आमच्या या लाडक्या माता भगिनींना फसवायचा उद्योग सुरू केला. असं मी आणि मित्रांनी म्हणतो, महिला भगिनी फसू नका तुम्ही. आपल्या मागे भक्कम आपले मुख्यमंत्री देवाभाऊ आहे आणि आपलं हे भक्कम सरकार आहे, महसूल मंत्री आहे, आपले सगळे प्रश्न मिटणार आहे. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, माझी कळकळीची विनंती आहे साहेब, आमच्या नगर परिषद हद्दीमध्ये वीस झोपडपट्टी आहे. हनुमान नगर, दत्तनगर, महादेव नगर, गोरोबा नगर, गजानन नगर, लिंबारा मैदान, गांधीनगर, टिळकनगर, संजय नगर, सुभाष नगर, साईनगर, येवला रोड, लक्ष्मी नगर, खडकी जिजामाता उद्यान, टाकी नाका पाठीमागची बाजू आहे, कोपरगाव बेट अशा अनेक ठिकाणी आमच्या या शासकीय जमिनीवर साधारणपणे शहरातील पाच हजार पाचशे एकोणसत्तर कुटुंब अतिक्रमणात आहेत. ते कायमस्वरूपी सावळा गोंधळ आणि नगरपालिकेत आपण जी घरपट्टी आणि पाणीपट्टी भरतो त्याची उधळपट्टी झाली. साहेब आमदारांचे पीए जेलमध्ये आहे, जेलमध्ये अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून वाटेल तशा बैठका घ्यायच्या, वाटेल तशा टीका करायच्या, आम्ही खरं काम करणारे आहोत. आणि म्हणून आजही सत्ता असो नसो स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या विचारांचा कार्यकर्ता माननीय बिपिनदादांचा, भैयांचा आणि माझ्या माता माऊल्या आम्हाला जोडून आहेत, कारण आमच्या परिवारावर विश्वास आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि आपल्या या मित्रपक्षाचे सगळे उमेदवार जे इथे गेलेले आहेत त्यांच्यावर सुद्धा सगळ्यांचा विश्वास आहे. आणि म्हणून निश्चित विधिमंडळात पर्यंत गेले, पण राजकीय कुरघोड्या होत असतात, परंतु तरी सुद्धा आम्ही थांबलोही नाही, थकलोही नाही आणि काम करतच आहे. आणि म्हणून माझी एक विनंती आहे साहेब, आमच्या या सगळ्या मागण्या आम्ही ज्या मांडल्या त्या आपण पूर्ण कराव्यात. आणि मतदार बंधू भगिनींना मी पुन्हा कळकळीची विनंती करते की आमच्यावर विश्वास ठेवा, मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवा, महसूल मंत्र्यांवर विश्वास ठेवा आणि सरकारवर विश्वास ठेवून आपण आमचे नगराध्यक्ष पदाचे तरुण तडफदार, धावपळ करणारे, धडपड करणारे, सामान्य गोर गरीब गरीब माणसासाठी धावणारे जे उमेदवार आहेत पराग भाऊ संधान यांना आपण नगराध्यक्ष म्हणून आपली सेवा करण्याची संधी द्या. आणि आमचे नगरसेवक आणि नगरसेवक जे इथं आहेत त्यांच्या कमळ या चिन्हावर, चंद्रिका बस या चिन्हावर बटन दाबून आपण आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी कळकळीची विनंती मी आपल्याला करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोपरगाव.